येड्यातलं शहाणं का शहाण्यातलं येडं? कवितेचं नाव आहे शहाण्यातलं वेड. इथं येडं होण्यात मोकार फायदे, इथं येडं होण्यात मोकार फायदे, शहाण्याला मात्र बेकार कायदे, शहाण्याला मात्र बेकार कायदे. शहाण्याला रोज कामाचीच सजा, शहाण्याला रोज कामाचीच सजा. येड्याच्या सोंगात ते करतय मजा, येड्याच्या सोंगात ते करतय मजा. चुकून चुकलं काही शहाण्याला नोटीस, चुकून चुकलंच काही तर शहाण्याला नोटीस. येड्याला समजायला साहेब त्याच्या भेटीस, येड्याला समजायला साहेब त्याच्या भेटीस. इनामे इतबारे राबावं शहाण्यानी रात्रंदिवस, इनामे इतबारे राबावं शहाण्यानं रात्रंदिवस. तोच असे पात्र नेहमी निलंबनाच्या कारवाईस, तोच असे पात्र नेहमी निलंबनाच्या कारवाईस. शहाण्यांना रजा कधी मागून पण मिळत नाही, शहाण्याला रजा कधी मागून पण मिळत नाही. वेडा घरी थांबला तरी त्याला कोणी बोलत नाही, येडा घरी थांबला त्याला तरी कोणी काही बोलत नाही. नोटीसीने शहाण्याचा रोज वाजतो सियार, नोटिसांनी शहाण्याचा रोज वाजतो सियार. येड्यालाच देतात राव घरी बसल्याचा पगार, येड्यालाच देतात राव घरी बसल्याचा पगार. सरकारी दावणीला शहाणच मार खातं, सरकारी दावणीला शहाणच मार खातं. येड्याचं शहाणपण शहाण्याला वेड लावतं, येड्याचं शहाणपण शहाण्याला वेड लावतं. अर्ध्या आळकुंडाचं साहेब होऊन बसतं, अर्ध्या आळकुंडाचं साहेब होऊन बसतं. गुणी इमानदार मात्र त्या खुर्चीला राखण बसतं, गुणी इमानदार मात्र त्या खुर्चीला राखण बसतं, त्या खुर्चीला राखण बसतं. धन्यवाद.